तर मित्रांनो, आपण गिदम गिदममधील पनेडा या गावामध्ये आलेलो आहोत. जोगाभाई सोबत रात्री आपण मुक्काम केलेला आहे. तर सकाळचे आता सव्वा सहा वाजलेले आहेत. तर आपण जे बारीक बारीक मुंग्या असतात, तर मुंग्या पकडण्यासाठी व त्याची चटणी बनवतात इकडं, ती फेमस आहे इकडची चटणी. तर सकाळी सकाळी ते मुंग्या असतात, त्याच्यामुळे आपण थोडं उशीर झालेला आहे आपल्याला. जवळपास आपण सहा वाजता जायला पाहिजे होतं. तर आता लगेच आपण तिकडे जाणार आहोत. तर त्या ठिकाणी कशा प्रकारे मुंग्या पकडतात हे आणि कोणत्या झाडावर राहतात व सेल्फी झाड आपण जे बघा शिंदीसारखं ते पण बघणार आहोत, ताडीसारखं. आणि जे मुंग्या कशा पकडतात आणि कोणत्या झाडावर असतात ते पण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आणि आपल्याला आता किती लांब आहे इथून जोगाभाई? यहाँ से कितना दूर है?
अभी हम लोग को जाने का ये ज़्यादा दूर नहीं है, यहाँ से हम लोग को एक किलोमीटर जाना पड़ेगा.
कितना किलोमीटर आएगा? अच्छा अच्छा, ठीक आहे. तो मित्रांनो एक किलोमीटर जाऊया, तोपर्यंत सोबत राहा आमच्या. चला.
तर मित्रांनो, आपण जे काल सेल्फी पिढी होती, ताडीसारखी जी होती, तर त्याच प्रकारचे सेल्फी जे पीड आहे ते इकडे तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. जोगाभाई गिल्ले आहेत वर, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ते वर, तर ते आता आपल्याला सेल्फी हे आणणार आहेत. ब ताजी आहे ती खूप छान असती. आपण कॅटलीवर पाठवलेली आहे सेल्फी खाली काढण्यासाठी. जोगाभाई वर घेत आहेत. हे जे आहे हे सेल्फीचं झाड आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे सेल्फी झाड असतं. याच्यामध्ये ताडीसारखंच निघतं पाणी. पाठीमागे केळीची पण झाडं आहेत, जंगली केळी. तर मित्रांनो, हे सेल्फी पेज, हे सेल्फी झाल्यानंतर सेल्फीचे जे आपण घेतल्यानंतर आपण ते मुंग्याचं सुद्धा बघायला जाणार आहोत, कारण की सकाळी सकाळी भेटत असतं, दिवसानंतर हे पि पित
नहीं, अभी अभी उतर के पिए ना, अभी अभी उतर के पिए, एकदम ताजा रहता है, रहता है।
ये अपना बस्तर का सल्फी.
हाँ, वो ये अपना एकदम जड़ से उतर के पीने।
त्यासाठी आपण लवकर आलेलो आहोत. तर काही आलेलं आहे खाली आपल्याकडं.
येऊ द्या जोगाभाई.
ले लो इसको, डालो और और वहीं डाल दो इसको.
ठीक आहे, ठीक आहे. किसमें डालने का? तर याच्यामध्ये आपण टाकून घेऊया हे. हे बघा, अशा प्रकारे सल्फी असते जे की आपण काल पिली होती.
ये गिल्लड़ा पण केटली में
हे परत आता वर पाठवूया, आपण पण जाऊन पाहूया. हे बांबूच्या सहाय्याने हे असं वर जातात. आपण अर्ध्या अर्ध्या मधामध्ये जाऊया. खूप हार्ड असा आहे. तर हे बघा, आनंद घ्या मामा, घ्या, टाका दादा. दादा इकडे घ्या की, अहो इकडे घ्या, किती घेतलं ना आपण.
निकाल लो, नहीं है नहीं
हा तर हे दादा घ्या बरं, हे दादा टाकून दे त्याच्यामध्ये. है क्या जोगा भाई यार?
नहीं है.
अच्छा अच्छा, उतरू के नीचे फिर. तर खूप हार्ड असं आहे, खूप मेहनत असते याच्यामध्ये. जोगाभाई आराम से, आराम से. तर बघू शकता मित्रांनो, आपले जोगाभाई वर गेलते आणि यांनी सल्फी काढलेली आहे. तर जोगाभाई, हे हे पेड कसे आहेत?
हाँ
एक एक सांगा ना.
ये केला का है?
हे कौन सा केले?
हाँ,
कौन सा है केला ये?
का
ये केला बोलने से अपना
नाम क्या है तुम्हारा?
मोती।
मोती.
मोती बेक
हाँ
अच्छा,
मेरा मामा है.
जोगा भाई के मामा हो गया.
हाँ
हाँ
चलो महाराष्ट्र घूम के आएंगे. हाँ, उधर भी उनका ताड़ी मिलता ना सब.
कहा उतना बड़ा सिटी में घूमेंगे, घूम जाएंगे तो.
हाँ हाँ, मिलता है ना उधर, मैं भी घूम के आया हूँ उधर।
अच्छा अच्छा, चलो फिर हमारे साथ.
हाँ।
रहता तीन ताडी सल्फी और.
चीन चीन अभी नहीं निकल रहे हैं. जैसे हम लोग गर्मी समय आएगा तो चीन में ज्यादा रहेगा.
हम्म
ये कितने में है?
हम्म
ये कितने में, कितने का है?
ये सौ रुपये का।
सौ रुपये का है.
तर बघू शकता मित्रांनो, आपण वाट्याने जे बघितलं होतं ताडी सिंधी, त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणून अजून एक प्रकार आहे छत्तीसगडमध्ये, तो म्हणजे बस्तरमध्ये आलेलो आहे. तर सल्फी म्हणून आहे, त्याचं ते झाड आहे.
ये ताजा है, लेकिन वो हम लोग क्या करते हैं,
रात भर ये लोग खत्म कर दी, नहीं तो फिर ज्यादा मिलता है.
तर आपण ट्राय करून बघू की ताडी
वो हम लोग पीने के लिए चाहते हैं ना।
ऐसा क्या?
हाँ।
सिंधी आणि सल्फी मध्ये काय फरक आहे आणि काय वाटतं आपल्याला याच्याबद्दल.
हम्म, ना मिंग महंगा वाले मिलते, तो इसी के लिए हम लोग झाड़ में हम लोग पीते हैं।
चलो तो या
जहाँ रहेगा सल्फी झाड़ वहाँ मिल मिल के पीते हैं।
एकदम बढ़िया.
हम्म, काल कालच्यापेक्षा आम्ही एकदम
नहीं, ये लोग रात में खत्म कर दिया, नहीं तो फिर अच्छा रहता है।
हाँ, एक नंबर रहता था सल्फी.
ताती ताती पित आहोत.
तर आम्ही येत असता वेळेत एका असं सिंधी किंवा ताडी घ्यायच्या ठिकाणी थांबलो असता तिथं आम्हाला जोगा भेटला. आणि योगायोग असा झाला की आम्हाला इथलचे थोडेफार पर्यटन स्थळ माहीत नव्हते, तर याने आपल्याला आश्रम दाखवलंय, तसंच दंत मा दंता आईचं मंदिर दाखवलंय दंतेवाडामध्ये. आणि रात्री मुक्कामाला आपण यांच्या इथेच थांबलो होतो. तसेच यायनं आपल्याला रात्री जेवण त्यांच्या प्रकारे बनवून जेवू घातलंय. आणि आता बघू शकता तुम्ही सेल्फी ताडी आपण जे वाटणं विकत घेतो ते आपल्या डोळ्यासमोर फ्रेश काढून दिलंय आपल्याला. तसंच मामाच मामाला पण आवड आहे, माग आपण साधे डुकरं पाहतो तर मामाकडे रानडुकरं पाळलेले, तसेच मेंढ्या शेळ्या आहेत, त्यांची जाती प्रजाती वेगवेगळ्या आहेत. हेच अनुभवासाठी आपण इकडे आलो होतो. आणि जर आपण मनात
तोंड
लेके देखा
ठरवलं तर ते अनुभव पाहायला पण मिळत आहेत तसे.
तोंड धुत नाही.
बाकी यांचं जे राहणीमान आहे, यांची जे घरं आहेत पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू.
ऐसा आदिवासी सल्फी हम लोग पी रहे हैं, नहीं हमारा आदिवासी सल्फी पी रहे हैं झाड़ से उतार से.
आता मामा तुम्ही घ्या. नवीन
इधर मामा.
तर मित्रांनो, जोगाबाईंनी आपल्याला मोती मामा यांच्या इथं आणलेलं आहे. मोती मामाचं घर आहे, बघू शकता तुम्ही. सीता या ठिकाणी काय म्हणतात ते आपलं जंगली केळी, सेल्फी झाड व यांचे यांची यांनी डुकरं पण पाळलेली आहेत, बकऱ्या पण पाळलेल्या आहेत, कुत्रं पण आहे यांच्याकडे. हे या हेच आपले आदिवासी कल्चर आहे व आदिवासी कल्चर बघण्यासाठीच आपण या ठिकाणी आलो होतो. यांचं राहण सहन, यांचे घर, यांचे राहण्याचे म्हणजे यांचे पोशाख किंवा यांच्या चालीरीती हे अ, निसर्गपूज्य असतात. हे निसर्गाला पूजतात आणि जल जीव जल जमीन आणि जंगल हे यांचं राखण्याचं कर्तव्य काम करतात. हे आदिवासी जे आहेत खूप इमानदार आणि अ, खूप साधे भोळे असतात. आज आ, रात्री आम्ही जोगाबाईच्या येत होतो. जोगाबाई आमच्या सोबत सकाळपासून फिरत आहे, आ, कसलीही अपेक्षा न करता खूप अतिशय चांगल्या प्रेमळ भावनाने. तर आणि अ, हे जे सेल्फी आहे हे आपण आता पिऊन बघूया कशी आहे ते. काल जी पिलती ते अ, बाजारात होती, नॉर्मल रस्त्यावर. आता याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे हे पण बघूया.
पेड़ वाला है जो पेड़ से निकल के पी रहे हैं,
हम्म. काल जे पिली होती त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडाफार फरक आहे, कारण की त्याच्यामध्ये पाणी वगैरे मिक्स केला असेल कदाचित, पण याच्यापेक्षा खूप छान लागत आहे. तर मामाजी, तुमने तुम कितने पीते रोज?
हाँ मामा जी, हाँ ए पीते हैं मामा जी,
कितने लीटर पीते ऐसा? कितने लीटर पीते रोज से?
मग
ए, पांच गिलास छह गिलास पीते हैं मामा जी.
रोज के?
हाँ रोज.
आ,
काटने वाला
हाँ
अभी क्या पिया सुबह दूसरा, इसके वजह अलावा दूसरा
ये पूरा रात
नहीं, दूसरा
क्या पिया?
भर रात भर यही पी रहा।
नहीं पिए, आज दिन भर
इससे नशा आता क्या?
ये त, ये ता, ताड़ी पिए क्या, मोहे वाली पिए?
नशा लगेगा ना, यही यही है.
यही है क्या?
इससे नशा आता क्या?
हाँ, नशा आ गया, आ गया.
आ गया.
तो फिर हमको भी नशा आएगा क्या?
आएगा, धीरे धीरे आएगा, लेकिन ये बिहार
मैं महाराष्ट्र जाऊंगा नहीं जाऊंगा क्या नहीं फिर गाड़ी लेके?
नहीं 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 नहीं, ऐसा ऐसा नहीं है, ये धीरे पकड़ेगा।
इधर ही? हाँ, धीरे धीरे पकड़ेगा.
हाँ, बिहार <laughs> हाँ, खाना खाने देगा ना, खाना खाने देगा।
अच्छा अच्छा. खाना वगैरह खाएगा नहीं फिर तुमने? खाना खाएगा नहीं? अच्छा अच्छा. महाराष्ट्र कब आओगे फिर?
<laughs> आएंगे ना,
अच्छा अच्छा.
साथ में आएंगे नहीं मामा,
साथ में आएंगे, जोगा साथ में आएंगे।
क्या करते बच्चे कितने हैं तुम्हारे?
मेरा दो लड़का है, वो
क्या करते हो?
ड्राइवर लोग
ऐसे घर में
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, आता हे झालेले आहे. तर आपण आता क- अ, उशीर होत आहे आपल्याला, त्याच्यामुळे आता ते चिटी चिटी के घर देखने के लिए जाएंगे और वो ते मुंग्याचे जे घर असतात ते पण बघूया. तर जोगाभाई आपल्याला त्या पण ठिकाणी घेऊन जातील. जोगाभाईचे खूप खूप मनापासून अभिनंदन, कारण की त्यांनी सकाळपासून आमच्यासाठी झटत आहेत आणि सेल्फीचे झाड पण दाखवले प्रत्यक्ष आणि सेल्फी काढून देण्यामध्ये त्याच्यामध्ये सर्व जोगाभाईमुळे झालेलं आहे आम्हाला. जोगाभाई जर नसते तर आमचं हे तुम्हाला पण बघायला भेटलं नसतं आणि आम्हाला पण जीवन अनुभवायला भेटलं नसतं. तर हेच अं, आदिवासी जीवन तुम्ही बघू शकता, कारण की खूप इकडचं परिस्थिती ही बिकट आहे. यांच्याकडे अं, तेवढं अं, साधन नाही आहे डेव्हलप होण्यासाठी, म्हणजे मोबाईल पण कमी आहेत आणि शेती पण यांच्याकडे पिकत नाही जास्त आणि तेवढं डेव्हलप झालेलं नाही इकडे आदि- आदिवासी. त्यासाठी अं, तुम्ही पण कधी मध्ये इकडे येत असेल असाल तर अं, हे यांचं कल्चर वगैरे बघू शकता.
तो सर तो सर
ते राहिलेत.
तर मित्रांनो, आता हे पॅक घेऊया आपण एवढा आणि जोगाबाई सोबत आता समोरील अं, मुंग्या बघण्यासाठी जाऊया.
अपना हिसाब से
ते कसे पकडतात कसे नाही ते पण आपण बघण्यासाठी आलेलो आहोत, कारण की आपल्याला इथून समोर ते बाजार पण बघायचा आहे, बस्तर मधील लोहंडीगुडा बाजार. तर अं, वेळ न करता आपण हे करूया आणि समोर अं, जाण्यासाठी लवकर लवकर प्रयत्न करूया. ऐसा क्या आदिवासी हो ना तुम? हम भी आदिवासी,
आदिवासी है, लेकिन हमारा बस नहीं है ना,
वो गोत्र है ना
हम भी आदिवासी है ना.
हम हम बकरा नहीं खाते,
क्या खाते फिर?
हम लोग वो खचिम खचिम खाते, खचिम
कछुआ
अच्छा अच्छा, वो खचिम क्या रहता है?
कछुआ जो
वो नदी
वो पानी में
पानी में नहीं रहता,
नदी में रहता है वो।
कछुआ कछुआ
हाँ, कछुआ
का- कासव.
कछुआ खाते हैं। वो बकरा पाले हुए है ना तुमने तो बकरे.
हाँ हाँ, नहीं खाते, बिक्री बिक्री बिकते हैं,
नहीं खाते।
कौन से कौन से तुम्हारे बच्चे कौन से?
योगा को बताओ।
नहीं खाता हूँ।
और योगा खाता है।
माजी का नाम क्या है? माजी तुम कौन हो? मामा की मिसेस हो क्या?
हाँ हाँ
अच्छा.
हाँ
तर मित्रांनो, मामाच्या पत्नी आहेत ह्या, बघू शकता तुम्ही.
हाँ, अरे
बच्चे बच्चे कौन से कौन से तुम्हारे बच्चे कौन से है फिर लड़के?
हाँ, बच्चा एक जो ये है,
हाँ,
एक जो ओ उधर नदी
वो नहीं है उधर.
माजी को आती क्या नहीं तुमको हिंदी समझ में आती क्या नहीं? हिंदी नहीं समझता क्या?
ओ नहीं समझती है, लेकिन बात नहीं कर पाती।
अच्छा अच्छा, ठीक है ठीक है.
हाँ, जिएंगे ना। हाँ, तो
आओ महाराष्ट्र के भी घूमने. फोटो.
तर मित्रांनो, त्या ठिकाणाहून आपण इकडे दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. तर बघू शकता इथं पण सेल्फीच आहे हा मोठ्याच्या मोठं. तर या ठिकाणी ते काढत आहेत. दोन ते तीन लिटर निघालेली आहे, दोन लिटर निघालेली आहे. बाकी बघूया किती निघते ते. तर इथलचे पण टेस्ट करून बघूया, कारण की आपल्याला सोबत थोडीफार घ्यायची आहे तिकडं. ही जास्त वेळ ठेवायला जमत नाही. आणि हे एका झाडापासून जवळपास अ, दिवसातून पंधरा लिटर निघते असे ते असे जोगाभाई बोलले आपल्याला. तर या झाडापासून एखाद्या एखाद्या वीस पंचवीस लिटर पण निघू शकते म्हणा, असे जोगाभाई बोलले आपल्याला.
हेलो,
तर हे बघा मित्रांनो, बघू शकता एवढी निघ निघलेली आहे याच्यामध्ये.
खाना के फोन किस मिनट रे?
तर जवळपास हे दहा लिटरच्या आसपास असेल, दहा नाही सात पाच सात ते सात लिटर असेल.
ये तीन जना फोन इनके ये थी मन को भी
हम्म. अजून एक कॅटली आहेच वाटतं. हे सारखं चालू असते हे सलाईच्या धारेसारखं. तर हे ताडी, सिंधी आणि सेल्फी हे दोन्ही वेगवेगळे अं, याच्या वृक्षापासून निघतात.
मोबाइल हाँ फोन भाई
तर हे सेल्फीचं हे झाड आहे. ताडीचं झाड हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. ताडीचं पण झाड तुम्हाला बघायला भेटेल. ते ताडीचं झाड शेंदुरीच्या झाडासारखं असतं, नारळाच्या झाडासारखं थोडंफार. सिंधीचं पण तसंच असतं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सेल्फी असते नारळाच्या पाण्यावाने. जाऊ द्या, ले लो.
क्या करेंगे क्या करेंगे?
ते लावून ते झाकण ते समजून.
नाम क्या है तुम्हारा?
हमारा मैं तो उधर का हूँ, बीजापुर जिला का।
हाँ, ये ये तुम्हारा नहीं क्या फिर?
हमारा नहीं, मैं दूसरा
तुम्हारा है क्या?
खरीदना है ना,
दूसरा गांव है, गांव का है।
अच्छा,
हम खरीद के ले जाए, मैं दूसरा गांव का सगा आया है।
ऐसा क्या? खरीद तुम भी खरीद के लेके जा रही क्या?
हाँ,
अच्छा अच्छा
ते झाडं घेतलेली आहे.
मैं उधर का।
अच्छा अच्छा. ये कितना, ये भर के लेके जाते क्या फिर अभी?
जितना मिलेगा उतना लेके जाएंगे लोग.
अच्छा अच्छा, ठीक है ठीक है. बीजापुर में जाके बेचते क्या ये तुम?
नहीं नहीं बेचेंगे अभी, पीने के
नहीं, यही पीने के लिए।
पीने पीने के लिए रहता है क्या?
जान दे फिर।
मामा मामी घर में आए बोल के फिर थोड़ा पी के जाऊंगा।
अच्छा अच्छा अच्छा. हम्म मामा मामी बोले तो उसको ये करना पड़ेगा ना.
हाँ हाँ हाँ।
मामी की चोरी करते ना इधर लड़की. हाँ हाँ, सोई करना पड़ेगा ना उसका.
लड़की लेके गए ना चोरी करके, दोनों चोर लोग हैं, चोरी करके लेके गए।
अच्छा,
अरे मामा का बेटी रहने तो ले जाना पड़ता है।
हाँ, वही तो बोल रहा,
हाँ, ठीक है, गाड़ी चला के।
इसलिए उसको खैरियत थोड़ा करना पड़ेगा ना,
हाँ हाँ हाँ, मामा मामी घर में आने से थोड़ा दारू भी कोई एक
खाना पीना. हाँ हाँ, बीबी ने इधर तुमको भेजा होगा, जाओ हमारे
हाँ
कहाँ घर वाले नहीं बोलेंगे ये लोग अपना।
माँ बाबा के आगे बोल के.
अरे लड़की पसंद आ गई फिर उठा के ले जाना है,
हाँ,
ओ
तुम जान रहे हो।
है क्या नहीं मामा मामी के लड़की है क्या नहीं?
नहीं, अब पूरा गई
पूरा खत्म कर दिए दोनों को लेके।
पूरे चारों लड़की।
तर बघा, आता आपण या ठिकाणी एक एक पॅक घेऊया.
तो पहले थोडं टाकू, एकदम थोडं म्हणजे बस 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 बस.
घ्या ना. हा,
और
मीठा है कुछ, कोई टेंशन नहीं।
तर चांगली त्या नाही.
ती ती तीन ही वेगळीच काय?
हम्म चालत आहे.
पूरा एक आदमी पी देगा तो नशा नहीं होगा।
देऊ का?
नको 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 बोल रहे हैं।
गेलो काय होणार नाही ना?
आंध्रा सिस्टम।
काय होत नाही.
हाँ इधर बड़ा
चलता क्या भाई? चढ़ता क्या ये?
हाँ चढ़ता है ना,
चढ़ता क्या? किस पे चढ़ता है?
मीठा वाला नहीं चढ़ेगा।
मजा आता है, डांस भी आता है।
डांस भी आता क्या?
हाँ,
अब मामी मामा ना डांस करेंगे क्या फिर घर पे?
आप ही के फिर डांस करना पड़ेगा।
नहीं, मामा मामी डांस करते क्या फिर ये देने के बाद घर पर?
करेंगे नहीं गुस्सा आने के बाद।
<laughs> इसलिए लेके जा रहे क्या? चटणी वगैरे बनवतात आणि या चावतात पण,
नाही, या लगेच येतो या.
चावता चावत असल्यामुळे खूप चावतात पण, डेंजर असतात या. भैया जोगा भैया, इसका बताओ ना क्या रहता हो.